संपूर्ण देशभरातील कापूस शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित करणारी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, 2024 नवीन हंगामाच्या सुरुवातीलाच कापूस शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. कापूस भावात होणार मोठा बदल, कापूस भावात होणार मोठी तेजी. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या कारणाने तेजी होणार? तर तब्बल 4 घटक असे आहे की ज्या कारणाने कापूस भावात तेजी येण्याची शक्यता आहे. कुठपर्यंत भाव जाऊ शकतात, सविस्तर व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. दररोजचे कापसाचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळेल. पहिले कारण, आवक सरासरीच्या तुलनेत कमी. यंदा उत्तर भारतात कापसाची लागवड मोठ्या प्रमाणात घटली आहे. उत्तर भारतातील कापूस लवकर लागवड होत असल्याने लवकर बाजारात येत असतो. यंदा लागवड घटल्याने मात्र बाजारात दाखल होणाऱ्या कापसाचे प्रमाणही कमी आहे. उत्तर भारतातील व्यापाऱ्यांनी सांगितले की सध्या कापसाची आवक 30% कमी आहे. उत्तर भारतासोबतच गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा राज्यातही काही ठिकाणी नव्या कापसाची आवक सुरू झाली, पण उत्तर भारत आणि दक्षिण भारतातील आवक काहीशी जास्त आहे. आवक कमी असल्याने बाजारभावही सध्या टिकून आहे. मित्रांनो, कापूस भाववाढीसाठी दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे शेतकऱ्यांकडे नगण्य साठा. मागील हंगामात शेतकऱ्यांना आधीच्या हंगामात कापूस चांगल्या भावाच्या अपेक्षेने ठेवलेला होता. म्हणजे 2022-23च्या हंगामातील कापूस चांगल्या भावाच्या अपेक्षेने ठेवला, जो 2023-24च्या हंगामात बाजारात विक्रीसाठी आला. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाच्या अंदाजानुसार शेतकऱ्यांकडे 30 लाख गाठीच्या दरम्यान कापूस होता. त्यामुळे उत्पादन कमी होऊनही हंगामातील एकूण पुरवठा जास्त दिवस होता. कारण आधीच्या हंगामातील कापूस शेतकऱ्यांनी बाजारात आणला, पण सलग दुसऱ्या वर्षी कापूस जास्त काळ ठेवूनही तोटाच झाल्याने नुकत्याच सरलेल्या हंगामात शेतकऱ्यांनी कापूस मागे ठेवला नाही. म्हणजे यंदा उद्योग आणि व्यापारी यांच्याकडे असलेला कापूस उत्पादन आणि आयात यावरूनच पुरवठा ठरेल, कारण शेतकऱ्यांनी गेल्या हंगामात कापूस विकला. तिसरं महत्त्वाचं कारण, हमीभाव खरेदीचा आधार. CCIने नुकतेच न्यायालयात सांगितले की राज्यात ऑक्टोबरमध्येच हमीभावाने कापसाची खरेदी सुरू होईल. त्यासाठी कापूस पट्ट्यात 110 खरेदी केंद्र सुरू होतील. आधीच कमी उत्पादन, कमी शिल्लक साठा आणि त्यात CCIने हमीभावाने खरेदी सुरू केल्यास निश्चितच बाजाराला आधार मिळेल. एरवी CCI उशिराने खरेदी सुरू करते, त्यामुळे शेतकऱ्यांना कमी भावात माल खुल्या बाजारात विकावा लागतो. पण यंदा जर CCIने ऑक्टोबरमध्येच खरेदी सुरू केली तर AQ दर्जाच्या कापसाचा भाव वाढीवरती परिणाम होणार. मित्रांनो, चौथं महत्त्वाचं कारण, आंतरराष्ट्रीय बाजारातील परिस्थिती. सध्या अमेरिकेच्या कापसाचे भाव एका पातळीदरम्यान दिसत आहे. मागील आठवड्यात निर्यातीचा आकडाही वाढलेला दिसला, पण डॉलर मजबूत झाल्याने बाजारावर त्याचा अपेक्षित असा परिणाम दिसला नाही. मात्र दुसरीकडे ब्राझीलच्या कापसाला चांगला उठाव मिळत आहे.
अमेरिकेतील काही भागात कापूस पिकाला वादळ आणि पावसाचा फटका बसला. दुसरीकडे चीनची मागणी आतापर्यंत थंडावली. भारताचा सर्वात मोठा ग्राहक असलेल्या बांगलादेशची मागणी अपेक्षेप्रमाणे नसल्याचे काही निर्यातदारांनी सांगितले. पण चीनकडून कापसाला मागणी येत असल्याचेही त्यांनी सांगितले. दुसरीकडे इस्रायल आणि इराणमधील तणावामुळे इंधनाच्या दरात वाढ होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. आणि ही बाब कापसासाठी पूरक असली तरी युद्धामुळे कापडाच्या मागणीवर परिणाम दिसत असतो. या सर्व कारणाचा जागतिक आणि देशातील कापूस बाजारावर परिणाम दिसून येईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंट करा आणि इथून पुढे दररोजचे कापसाचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. 100% धन्यवाद.